राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या अध्यक्षांची पाहणी. धुळे जिल्ह्यातील लाठीपाडा गावाच्या पुनर्वसनाचा प्रलंबित प्रश्न आता मार्गी लागण्याची चिन्हे दिसत आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांनी नुकतीच या गावाला भेट देऊन पुनर्वसन स्थळाची पाहणी केली. या भेटीदरम्यान त्यांनी जिल्हाधिकारी आणि महसूल अधिकाऱ्यांना आदिवासी कुटुंबांचे पुनर्वसन लवकरात लवकर करण्याचे निर्देश दिलेत. गेल्या अनेक वर्षापासून पांझरा नदीच्या काठी असलेल्या लाठीपाडा येथील आदिवासी बांधव पुनर्वसनाची मागणी करत होते. या संदर्भात डॉक्टर विशाल वळवी यांनी आयोगाकडे याचिका दाखल केली होती. त्यानंतर मागील वर्षी एक समिती पाहणीसाठी आली होती. आता थेट आयोगाच्या अध्यक्षांनी लक्ष घातल्याने या कामाला वेग येणार आहे. या भेटीच्या निमित्ताने पिंपळनेर येथील साई रिसॉर्ट येथे एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात राकेश कुमार दुबे यांच्या हस्ते काही आदिवासी बांधवांना पुनर्वसनाची प्रमाणपत्र आणि पट्टे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला स्थानिक आमदार मंजुळाताई गावित, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा पुनर्वसन अधिकारी संजय बागडे, पोलीस अधिकारी किरण बर्गे, तहसीलदार साहेबराव सोनवणे, नायब तहसीलदार विजय बहिरम यांसह महसूल अधिकारी, अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच लाठीपाडा आणि परिसरातील शेकडो आदिवासी बांधवांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली व अध्यक्षांच्या हस्ते आदिवासी बांधवांना पट्ट्याचे प्रमाणपत्रे वाटण्यात आलेत. या भेटीमुळे आदिवासी बांधवांमध्ये पुनर्वसनाचा प्रश्न सुटणार असल्याची आशा निर्माण झाली आहे.